तर हाय गाईज, आज आम्ही चाललोय एकवीरा आईला. तर हो का, तर हे आहे हो का, दत्ता आलाय, आई आली आमची, अजून हे विराज आणि हे मामा, हे बघा. तर आता आम्ही चाललोय एकवीरा आईला. आम्ही मामी बिमी सगळे आहेत. हे अनुष, हे माझा आपला भावच आहे, ही व्हिडिओ काढतो. अनुष, तर तुला मजा येईन का नाही आज आपण चाललोय तर एकवीरा आईला?
खूप मजा येईल.
खूप मजा येईल ना?
दत्ता आई बाई
हाय का दत्ता, मजा येईन का रे तुला आज? हा आई, हा बाय बाय.
टाटा.
हा तर हे का, तर चला आपण भेटू आता डायरेक्ट आपल्या कार्ले डोंगरावर. तर फायनली गाईज आता आम्ही पोचलो आहे आपल्या आईच्या मंदिरात. तर आता फायनली आपल्याला वरी जायचंय, तर आपण सगळे भेटूया डायरेक्ट वरी. तर फायनली गाईज आता आम्ही पोचलो आहे आपल्या आईच्या दरबारी. तर आम्हाला पायऱ्या चढून खूपच मजा आली. तर आता आम्ही फायनली आईचं दर्शन घेणार आहे. तर आपण दर्शन केल्यानंतर नक्कीच भेटू. चला चला एकवीरा आईचा. तर भावांनो, आता जस्ट आईचं दर्शन घेतलं, मनाला एक वेगळीच ऊर्जा भेटते आईचं दर्शन घेऊन. आणि ते म्हणतात ना, आई किती बी अडचणी असू दे पण तुझ्या चरणात आलं ना संपूर्ण जग जिंकल्यासारखं वाटतं. तर धन्यवाद भावांनो, असंच आमचे ब्लॉग बघत राहा. तर आता आम्ही निघतो डायरेक्ट घरी.